प्रेमसंबंधातून होणाऱ्या मानसिक त्रासाला कंटाळून कॉम्प्युटर इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या तरुणीने 15व्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. या प्रकरणी प्रियकर प्रणव डोंगरेला अटक करण्यात आली आहे. सहिता रेड्डी असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव होतं. सहिता आणि प्रणव दोघेही एकाच नामांकित कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते. प्रणव हा सहिताच्या घरी नेहमी यायचा, पण पालकांना आपली मुलगी प्रेम प्रकरणात पडली आहे याबाबत पुसटशी कल्पनाही नव्हती. हेच प्रेम सहिताचं काळ ठरलं. 5 जानेवारी रोजी सायंकाळी 5च्या सुमारास सहिताने राहत्या इमारतीच्या 15व्या मजल्यावर जाऊन उडी घेत आत्महत्या केली. सहिताने 42 मिनिटांची voice note बनवून तिच्या मैत्रिणीला पाठवली, पण मैत्रिणीच्या व्हॉट्सअपला 2 तासानंतर व्हॉइस पोचेल अशी व्हॉट्स सेटिंग करून सहिता रेड्डीने 15व्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केली होती. घटनेची माहिती मिळताच वाकड पोलीस घटनास्थळी पोहोचले, परंतु भीतीमुळे सहिताने सुसाईड voice note पाठवली आहे हे तिच्या मैत्रिणीने पोलिसांना सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशी पोलिसांना मैत्रिणीने सविस्तर माहिती दिली. वाकड पोलिसांनी तात्काळ तांत्रिक तपास करून सहिताच्या वडिलांनी केलेल्या तक्रारीवरून अखेर या प्रकरणी प्रणव डोंगरेला 13 फेब्रुवारीला अटक केली आहे. प्रणव हा वारंवार सहिताला प्रेम संबंधावरून मानसिक त्रास द्यायचा, पण पुढे तो तेवढंच जास्त प्रेम करायचा असा उल्लेख सहिताने व्हॉइस नोटमध्ये केला होता.